आता आपण त्रिकोणाची गंमत बघणार आहोत आणि ही गंमत बघण्यासाठी आपण एक छोटासा प्रयोग करायचा आहे. एक कागद घ्यायचा आहे, त्याच्यावरती त्रिकोण काढायचा आहे आणि त्या त्रिकोणावर आपण कापायचं आहे. थोडक्यात म्हणजे आपण त्रिकोणी आकाराचा कागद घेणार आहोत आणि तो त्रिकोण असा नेहमीसारखा असू शकेल किंवा असा थोडा वेगळा काटकोन त्रिकोण असू शकेल किंवा त्याच्याहून अजून वेगळा हा असा सुद्धा त्रिकोण असू शकेल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हा असा साधा त्रिकोणी आकार बघूया. मग समजा माझ्याकडे असा हा त्रिकोणी आकाराचा कागद आहे. आता मी काय करणार की या कागदाचे तिन्ही कोपरे हे वेगळ्या वेगळ्या रंगांनी रंगवणार आहे. आता इथे असं दिसतंय की मी तिन्ही कोपरे रंगवलेत आणि तिथे ज्या रेघा दिसतायत त्या कोपऱ्यांच्या जवळ, त्या रेघांवरती मी हे कोपरे कापून टाकणार आहे. मग आता कापल्यावर कसं दिसेल, तर हे असे तीन कापलेले माझे कोपरे आहेत. आता हे तीन कापलेले कोपरे मी एकत्र घेणार आणि ते अशा प्रकारे एकमेकांना जुळवणार की त्यांची टोकं ही एकमेकांकडे असतील, म्हणजे सगळी टोकं ही एकमेकांना जुळतील. अशा प्रकारे मी हे कोपरे जुळवणार आहे. मग आता जुळवल्यावरती हे असं दिसतं आहे. तिन्ही कोपरे मी एकत्र आणलेत आणि जुळवल्यावर असं दिसतंय. आता याचा अर्थ काय? याचा अर्थ बघण्याआधी आपण अजून एक त्रिकोण घेऊन असंच करूया. आता हा माझा वेगळा त्रिकोण आहे, हा माझा काटकोन त्रिकोण आहे. पुन्हा एकदा मी याचे तीन कोपरे घेतलेत, ते वेगळ्या वेगळ्या रंगांनी रंगवलेले आहेत आणि जिथे रेघा दिसतायत तिथे मी ते कोपरे कापलेले आहेत. आता ते कापल्यानंतर मी असे तिन्ही कोपरे एकत्र आणणार आहे की त्यांची टोकं एकमेकाला टेकली पाहिजेत. मग अशा प्रकारे मी ते एकत्र आणणार आणि अगदी जवळजवळ एकमेकाजवळ बसतील असे ते लावणार आणि आता मला हा असा आकार मिळालेला आहे. आता या दोन्ही मगाशच्या आणि आत्ताच्या दोन्ही आकारांकडे बघून काय लक्षात येईल की हे जेव्हा मी तीन कोपरे एकत्र आणले तेव्हा अशी एक रेघ तयार झालेली आहे, सरळ रेघ, बरोबर आहे. त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला दिसते की एक सरळ रेघ तयार झाली आहे. जिथे मी टोकं सगळी एकत्र आणली आहेत तिथे माझी एक रेघ तयार झाली आहे. मग अशी जेव्हा सरळ रेघ तयार होते त्यावेळेला आपण त्याला काय म्हणतो? त्यावेळेला आपण त्याला म्हणतो हा एकशे ऐंशी अंशाचा कोन आहे. तर याचाच अर्थ मला असं लक्षात आलं की मी त्रिकोणाचे जेव्हा सगळे कोपरे एकत्र आणते त्यावेळेला एकशे ऐंशी अंशाचा कोन होतो आहे.
म्हणजेच मला त्याच्यावरनं असं लक्षात येईल की त्रिकोणाच्या सर्व कोनांची बेरीज ही कायम एकशे ऐंशी अंश होते. नक्की कायम होतीये का? करून बघा. वेगळ्या वेगळ्या आकाराचे त्रिकोण घ्यायचेत. आता मी इथे दोन करून दाखवले, असा तिसरा पण घेता येईल. याचे पुन्हा एकदा कोपरे रंगवून तिथे कापून तुम्हाला करून बघता येईल, किंवा ह्याच्यापेक्षा अजून कुठलेही वेगळे तुम्हाला त्रिकोण करायचे असतील तर वेगळ्या वेगळ्या मापांचे, वेगळ्या वेगळ्या आकारांचे त्रिकोण कागदावर करायचेत आणि त्याचे कोपरे कापायचेत आणि करून बघा की दरवेळेला एकशे ऐंशी अंश बेरीज येते का.